नमस्कार, मी सी ए Ramesh Prabhu, अध्यक्ष, महाराष्ट्र सोसायटी वेलफेअर असोसिएशन. रोजच्या सारखा real estate daily news and स्टोरीजमध्ये आपल्याला स्वागत करतो.
पुनर्विकास हे कशासाठी, हे रिडेव्हलपमेंट कसं शक्य झालेलं आहे? रिडेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला नवीन बिल्डिंग पाहिजे, मोफत पाहिजे, एक्स्ट्रा एरिया पाहिजे, कॉर्पस पाहिजे, भाडा पाहिजे, खूप गोष्टी पाहिजे. हे कसं शक्य झालं? हे सर्व शक्य झालेलं आहे. जेव्हा आपण घर घेतो तेव्हा तीस वर्षाचा वय होता, पस्तीस वर्ष वय होता, नवरा बायको दोन्ही कमवत होते. आणि जसं जसं आमचं रिटायरमेंट आला, घर सुद्धा मोडकळीत आलेलं लागलं. घर मोडकळीत आल्यावर आपण सिनियर सिटीजन झालो. आपल्याकडे पेन्शन मिळतात की नाही माहीत नाही, इंटरेस्ट किती कमी होतात आणि आमच्याकडे कॅपिटल नाही आहे आणि हजारामुळे खूप पैसे तिकडे जातात. आमचं जे मुलं आहेत ते कुठे घेतात? बाहेर गावाला आहेत किंवा इकडे तिकडे जातात. म्हणजे आम्हाला आता घरच नाही आहे. घर काय आलं आहे? मोडकळीत आलेलं आहे, रिपेअरसाठी पैसे नाही आहे. पुनर्विकास केला पाहिजे जिथे मला फ्री घर पाहिजे. हे फ्री घर कसं उपलब्ध करून देऊ शकतात? जेव्हा development control and promotion regulation मुंबईचा झाला, ज्याच्यामध्ये रिडेव्हलपमेंटचं त्रास देत होते, म्हणजे एफ एस आय वाढत नव्हता, ह्याच फेडरेशन, ह्याच संस्था आझाद मैदानमध्ये जाऊन मोर्चा केला, शासनाला दाखवून दिलं, ज्या नवीन नियमावली येतो त्या पुनर्विकासचा पाठिंबा नाही आहे, पुनर्विकास ठप्प होईल, लोक कुठे जातील, त्यांना घर नाही आहे, जास्त घर जाऊ द्या, स्वतःचं घरसुद्धा बांधण्यासाठी पैसे नाही आहे, तुम्ही एफ एस आय वाढून द्या. एफ एस आय म्हणजे काय? बांधकाम करण्याचा ज्या सारांश आहे किंवा त्याला म्हणतो आपण पर्सेंटेज आहे, त्या वाढून द्या. जेव्हा असं आझाद मैदानमध्ये गेलो तर त्या पुनर्विकासचा नियमावलीमध्ये बदल केलं. प्रपोज्ड डेव्हलपमेंट कंट्रोल प्रपो रेग्युलेशन दोन हजार चौतीस मुंबईमध्ये ते रद्द केलं आणि नवीन आणलं. त्याच्यामुळे पुनर्विकास सर्व ठिकाणी नवीन development control and promotion regulation आला. ते कधी आला? दोन हजार वीसला. हे कसं शक्य झालं? आपला सरकार स-, लोकांनी ज्या फेडरेशनमधून जाऊन शासना म्हणजे संस्थामध्ये जाऊन आपण आपला व्यथा केलं, म्हणून unified development control and promotion regulation ज्या सोपन प्रभू साहेबांनी आपल्याला सांगितलं, त्याचप्रमाणे आता तुम्हाला वाढीव F S I, additional F S I दिलेला आहे. ॲडिशनल एफ एस आय कशासाठी दिलं आहे? ज्यांची मार्फत तुमचं जेव्हा बिल्डिंग बांधला जाईल, नवीन बिल्डिंग, आपल्याला सुरुवातीला सांगितलं गेलं तर नवीन बिल्डिंग बांधला जाईल, तिथे ॲडिशनल बांधकाम होईल. आज समजा एक एफ एस आय असेल, दहा हजारचा स्क्वेअर फूट असेल, तुमचा दहा हजारचा स्क्वेअर फूट बांधलेला आहे. आता रिडेव्हलपमेंटमध्ये दोन एफ एस आय म्हटलं तर वीस हजार बांधता येईल, अडीच एफ एस आय म्हटलं तर किती बांधता येईल? पंचवीस हजार बांधता येईल. पंचवीस हजारमध्ये कमीत कमी पंधरा हजार बाहेरच्या लोकांना विका आणि जे काही मोबदल त्याच्यातून येईल, ज्याला आपण म्हणतो फिजिबिलिटी रिपोर्ट, त्या पंधरा हजार विकलेला मोबदलामधून तुम्ही स्थानिक लोकांना भाडा द्या, दोन वर्ष तीन वर्ष जे काही बाहेर असतील, आणि त्यांच्या, त्यांचं घर बांधून द्या, त्यांचं घर त्यांना बांधून द्या, जेणेकरून ज्या सिनियर सिटीजन आहे त्यांना कुठलेही पैसे टाकायचा नाही आहे, नवीन घर मिळेल, नवीन अजून तीस वर्ष चालेल. ज्यांचा दुसरा आयुष्य आहे त्याला आपण म्हणतो सेकंड इनिंग्स, त्यांचा चांगला चालेल. दुर्भाग्य असं आहे की ज्यांना रिडेव्हलपमेंट करायचं आहे तो कोणाला करायचा आहे? विकासकाला करायचं आहे. आता प्रत्येक डेव्हलपर काय म्हणतो, तुम्हाला शासनाचा प्रमाणे तुम्हाला जेवढा एरिया पाहिजे तेवढाच मिळतोय, पण ठीक आहे मी काय करतो दहा टक्के एक्स्ट्रा देतो, वीस टक्के एक्स्ट्रा देतो. प्रवृत्ती आहे विकासकाचा की तुम्हाला लालच देणं. त्या लालचामध्ये आम्ही काय करतो, जो जास्त देतो त्याच्याबरोबर जायचं, त्याच्या कॅपॅसिटी बघायचं नाही. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या तज्ज्ञाचा अनुभवाचा गरज आहे. पण पदाधिकारी किंवा सोसायटीचा मेंबर काय विचार करतात, सर्व विकासक सेम आहे, सर्व ॲडव्होकेट सेम आहेत, सर्व तज्ज्ञ सेम आहेत, आम्हाला काय करायचं आहे?
तुम्हाला असं व्हिडिओ कसं वाटलं, ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे, परत परत मी सांगतो, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाका, जेणेकरून तुम्हाला कुठल्या प्रकारचा अजून व्हिडिओ बघायचा त्या बाबतीत सांगा, जेणेकरून मी तुमच्यासाठी अजून व्हिडिओ रोजचा रोज नवीन व्हिडिओ, नवीन स्टोरी, नवीन न्यूज आपल्याकडे घेऊन येत राहणार. खूप खूप धन्यवाद.